ShivKranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801.
शिवाजी घ्या. वर जा की, वर जा की हो तुम्ही. वरती जावा की. हो, तुम्ही जावा दोघी तिघी वरती. एकट्याला नाही ते सूर निघणार. जा वरती जावा, मस्त आहे, चांगलं मजबूत आहे.
पहिल्या दिवशी राजे दरबार आला हौशाला असा केसरी, बाळा शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. बाळा शिवाजी पहिल्या अवतारी, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी केली आरस, उगाली त्या दाशी सुंदरी, उगाली त्या दाशी सुंदरी, जो बाळा जो रे जो. उगाली त्या दाशी सुंदरी, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी वाजवला घंटा, साऱ्या नगरीमध्ये आनंद मोठा. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो रे जो. उठा बायानो साखर वाटा, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केली शिंगार, आले तानाजी मामाजी चार. असे शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. असे शिवाजी शोभे सरदार, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, धन्य जिजाबाई धावून आली. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लाळा, कानी कुंडला मोत्यांच्या माळा. गंध केसरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. गंध केसरी कंपाळी टिळा, जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी सातवी केली, राणी सतीने घातला गडा. आमचे आठव्या दिवशी आनंद मोठा, झाले सेनापती तानाजी उठा. हत्ती तरवार फिरवितो पट्टा, जो बाळा जो रे जो. हत्ती तरवार पत्ता जो बाळा जो रे जो. नवव्या माशी नवव्या दिवशी पुशित, नवव्या दिवशी नवरत्न हिरा जशा गुंफीला मोत्यानी तारा, त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जो जो रे जो. त्याच्या रूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी दहावी केली निळ्या गडावरती रेशमी दोरी, फोटो काढावा वरते या बसू जो बाळा जो रे जो. फोटो काढाया वरते या बसू जो बाळा जो रे जो. 11व्या दिवशी 11वा रंग पाहू सेनापती बाळाला दंग, पाची अंतरे राजाच्या संगा जो जो रे जो. पाची अंतरे राजाच्या संगा जो बाळा जो रे जो. 12व्या दिवशी बोलाली माळी नका अनुसया वाजूया टाळी, नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा जो रे जो. नाव शिवाजी एका मंडळी जो बाळा जो रे जो. 13व्या दिवशी पाना बांधूनी हलविता सुंदर, गाणे गाऊनी हलूया सुंदर, पाना म्हणून ते गाऊया जो बाळा जो रे जो. पाना म्हणून गाते गाऊया जो बाळा जो रे जो. पहिल्या माशी पुशिती सासू सुन डावाळ तुमच कस, पूर्व्या डावाळ सांगते सासू, लाल बागेत जाऊन बसू जो बाळा जो रे जो. लाल बागेत जाऊन बसू जो बाळा जो रे जो. दुसऱ्या माशी पुशत सासरा सुन डावाळ तुमच कस, पूर्व्या डावाळ सांगते सासऱ्या, खाली बसूनी काढाव्या वसऱ्या जो बाळा जो रे जो. खाली बसूनी काढाव्या वसऱ्या जो बाळा जो रे जो. तिसऱ्या माशी पुशत दिरा वहिनी डावाळ तुमच कस, पूर्व्या डावाळ सांगते दिरा, बोरे जंबळे देवी खायाला जो बाळा जो रे जो. बोरे जंबळे देवी खायाला जो बाळा जो रे जो. चौथ्या माशी पुशती जाऊ आका डावाळ तुमच कस, पूर्व्या डावाळ सांगते जाऊ, लाडू करंजा खायला देऊ जो बाळा जो रे जो. लाडू करंजा खायला देऊ जो बाळा जो रे जो. पाचव्या माशी पुशती ननन वहिनी डावाळ तुमच कस, पूर्व्या डावाळ सांगते नंदा, हिरव्या चोळीवर काढावा चंदा जो बाळा जो रे जो. हिरव्या चोळीवर काढावा चंदा जो बाळा जो रे जो. सावळ्या माशी पुशिती आई, सावळ्या माशी पुशित बापा लेकी डवाळा तुमच कस पूर्व्या डवाळा सांगते बापा. सरी बिंदल्या गडवाई टाका जो बाळा जो रे जो. सरी बिंदल्या गडवाई टाका जो बाळा जो रे जो. सातव्या माशी पुशित भाऊ बहिणी डवाळा तुमच कस पूर्व्या डवाळा सांगते बाबा रे जो. गाडी बैलानो न्यायला यावा जो बाळा जो रे जो. आठव्या माशी पुशिती आई लेकी डवाळा तुमच कस पूर्व्या डवाळा सांगते आई. सडा सारुनी सावधराई जो बाळा जो रे जो. सडा सारुनी सावधराई जो बाळा जो रे जो. नवव्या माशी पुशित पती राणी डवाळा तुमच कस पूर्व्या डवाळा सांगते पती. झाला पुतरा हरली चिंता जो बाळा जो रे जो. झाला पुतरा हरली चिंता जो बाळा जो रे जो.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, सुवर्णला खेळायला न्या कुर.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, देवांशला खेळायला कुर.
मुठमुठ घुगऱ्या घ्या, सुवर्णाला खेळायला न्या कुर.
मुठमुठ घुगऱ्या खा, श्रीला खेळायला न्या.
शौर्यजीत म्हणा.
एक मिनिट, एक फोटो फक्त घेतो काकू मध्ये. काकू जरा एक मिनिट मागे. एक मिनिट, एक मिनिट दीदी, ते गाडी जरा मागे या तुम्ही. एक मिनिट, एक मिनिट काकू थांबा, गडबड नाही करू. माईक घ्या मागं. वेट, आता इकडे बघ दीदी, इथे बघ जरा. एक मिनिट, एक मिनिट काकू थांबा, गडबड नाही करू. या तुम्ही, हात घ्या मागं. एक मिनिट.
माणिक मोती. शिवराज लोखंडे. शिवराज लोखंडेच्या बाळाचं. काय बघताय? माणिक मोती. शिवराज लोखंडेच्या बाळाचं. माणिक मोती. शिवराज लोखंडेच्या बाळाचं. माणिक मोती. शिवराज लोखंडेच्या बाळाचं. हिरवं लिंबू बारसं, पाळण्याला आरसं, शिवराजच्या बाळाचं आज आहे बारसं.
लोखंडे परिवारामध्ये एक पुत्र जन्माला आला, त्याचं नामकरण आज शौर्य.
आता या साईडला इथे.
सोनार दादाला आदर देते, सोनार दादाला आदर देते आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते झुवा झुरे झू.
काय वाटतं? आता इकडे बघा समोर. एक मिनिट हा.
आणि बाळाला अंगठ्या घेऊन येते झुवा झुरे झू. आत्यामध्ये मी कशात कमी, आत्यामध्ये मी कशात कमी, आणि दोघीच्या तोंडाकर पाती ग मामी झुबाळा झुरे झू. दोघीच्या तोंडाकर पाती ग मामी.
आज लोखंडे परिवार यांच्या वतीनं नामकरण ठेवण्याचा कार्यक्रम. आजचा दिवस अतिशय आनंदाचा. मी या दिवशी महात्मा चार्वाक, महात्मा गौतम बुद्ध, नऊखंडाचा राजा बळीराजा, अखंड भारताचा सम्राट अशोक, जहामर्द मोहम्मद पैगंबर, लिंगायत धर्माचे संस्थापक महात्मा बसवेश्वर, संत शिरोमणी सावता महाराज, संत रोहिदास महाराज, संत तुकाराम महाराज, जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, लोकराजा शाहू महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, राष्ट्रसंत गाडगेबाबा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, स्त्री शिक्षणाच्या आई सावित्रीबाई फुले, प्रथम महिला शिक्षिका मुस्लिम मधील फातिमा शेख यांना वंदन करतो. आज अक्षय तृतीयाचा दिवस, एक मुहूर्ताचा दिवस. आजच्या दिवशीच आता खालून काय तर आवाज आलेले होते, कुणी गोपाळ घ्या, कुणी कृष्ण घ्या, म्हणता म्हणता आमचे कोरटे सर म्हणले महात्मा फुले घ्या. त्यानंतर एक आवाज आला, आंबेडकर घ्या. असे हे महात्म्यांचे नाव ह्या मुलाला द्यावेत असं त्याला सुचवायचं होतं. आजच्या दिवशी एक महात्मा जन्माला आलेला होता, त्याचं नाव आहे महात्मा बसवेश्वर तुकडोजी महाराज. आजच्या दिवशी अनेक चांगल्या घटना घडलेल्या आहेत आणि हा अतिशय चांगला मुहूर्त, याच मुहूर्तावर जे नाव ठेवायचं कार्यक्रम आज या ठिकाणी लोखंडे परिवाराने घेतला. आजी वर्षा आणि आजोबा जयसिंह लोखंडे आणि मुलाचे वडील शिवराज आणि आई शीतल, खरंच यांचा हे यांच्या परिवारात अतिशय चांगला सुवर्ण असा दिवस. आजच्या दिवशी त्याचं नामकरण शौर्यजीत म्हणजे पराक्रमी आहे आणि विजयी आहे.
असं हे शौर्यजीत नाव परंपरेला शोभेल असं या सातारा जिल्ह्याच्या शिवाजी महाराजांच्या जिल्ह्यामध्ये शौर्यजीत नेहमीच आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये शौर्य गाजवेल आणि विजय होईल. शौर्यजीत हे या लोखंडे कुटुंबाचं नाव लौकिक करेल अशाच मी शुभेच्छा अखिल भारतीय माळी महासंघाच्या वतीनं, राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशनच्या वतीनं, अखिल भारतीय समता परिषद माननीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीनं शौर्यजीत आणि त्यांच्या आई वडील आणि त्यांचे आजी आजोबा लोखंडे कुटुंबीय यांना मी शुभेच्छा देतो आणि या घराचे भरभराट परत होईल. हे नाव खरंच एकीकडे जयसिंह असं आजोबाचं नाव आहे, म्हणजे विजयाचा सिंह आहे, आणि दुसरीकडे शिवराज आहे आणि तिसरीकडे शीतल आहे. आणि या मुलाचं नाव शौर्यजीत म्हणजे हे आजोबाला शोभेल असंच नाव आहे असं मला वाटतं. म्हणून पुन्हा एकदा या शौर्यजीत याला मी शुभेच्छा देतो आणि त्याच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस यावेत आणि त्यांनी अतिशय पराक्रमी या होऊन या कुटुंबाचं नाव लौकिक करावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो, आशीर्वाद देतो. सर्वांचं धन्यवाद मानतो. जय ज्योती, जय क्रांती, जय भीम, जय भारत, जय संविधान. धन्यवाद.